हे सांगतोय का? 71-72च्या आधी बांधणूक झालेली ही.
कुणी बांधलेला आहे?
शिव बांधलेला आहे आमीन साहेबांनी, फतरुनी, कटुनी आणि माळवत बसिलं शिद्या महाराणी त्याच्या सासऱ्यानी.
आणि एवढ्या माळ होता म्हणजे एवढ्या वाड्यामध्ये किती जण राहत होता तुम्ही?
मग आता हे धाकण, हे धाकण, हे धाकण राहिल्यावर काय मग होते मारुती पूर्वेचे तिघ लेकन तिघे सुना आणि ते दोघं एकखाटे होते तवर लय मोठे होते.
वाडा कसा पडलाय आपला पलीकडल्या कोपऱ्याने?
ते ज्या टायमाला बांधकाम झालं त्या टायमाला चीर बारीक होती गोटावणी.
त्याची कुठून आणले होते ही चिरे एवढे मोठे?
त्याच्या वांगी शिवणीच्या माळाहून.
वांगी शिवणीच्या माळावरून. बरं, ठीक आहे.